नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी दहा लाख लोकांना म्हणजे रुग्णांना तपासलेलं आहे आणि लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. पण की लोक काही लोकांना काही पेशंट लोकांना मी जे काही टिप्स सांगत असतो त्या टिप्सचे बेनिफिट त्यांच्या तोंडातून ऐकून नंतर तसेच तसेच तुमच्यासमोर या व्हिडिओद्वारा मी ठेवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, कोणत्याही लैंगिक समस्या म्हटलं तर त्याचं फॉर्म्युला त्याचे फॉर्म्युला किंवा त्याचे नुस्खे किंवा त्याचे काही जे काही असेल ते आपल्या किचनमध्ये उपलब्ध आहे. कारण की किचनमध्ये असलेल्या प्रत्येक आपल्या ज्या गोष्टी असतात त्या स्पायसेस असो, ड्रायफ्रूट्स असो का व्हेजिटेबल्स असो, फ्रूट्स असो, याच्यामध्ये सगळे जीवनसत्व आहे, सगळे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. आणि खरोखर या गोष्टींचं आपण जर आहारातून जर औषधी म्हणून त्याचं जर सेवन केलं प्रॉपरली आणि त्याचे काही फॉर्म्युले आपण जर बनवले तर आपल्या सेक्च्युअल लाईफला त्याचं बेनिफिट होऊ शकतो. हेच या व्हिडिओद्वारा मला तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करीत आहे. तो मित्रांनो, जसे की आता कॉमनली आढळून आले आढळून येणारं जे आपलं व्हेज आहे ते आहे टोमॅटो. टोमॅटोमध्ये बघा कॅरोटीन आहे, लायपो प्रोटीन आहेत किंवा त्याच्यामध्ये पोटॅशियम आहे किंवा व्हिटॅमिन सी आहे. या चारही जे घटक असतात हे चारही घटक आपल्या सेक्च्युअल लाईफला पण खूप महत्त्व आहे. कारण की जितकं चांगलं लाल टोमॅटो असेल तितकं चांगलं ते न्यूट्रिएंट असतं, तितकं चांगलं तुम्हाला त्याचे बेनिफिट भेटतात. आणि हे प्रत्येकच्या घरामध्ये आहे. आपण याला सलाद म्हणून खाऊ शकतो किंवा याचा आपण ज्यूस पिऊ शकतो किंवा आपण सूप पिऊ शकतो. पण कोणत्या न कोणत्या रूपामध्ये आपण टोमॅटोचा वापर चांगला चांगला आपण करून घेतोच. पण टोमॅटोचा ज्यू ज्यूस जर घेतला, टोमॅटो रोज सकाळी दोन ते तीन टोमॅटो घ्यायचं, त्याचा ज्यूस घ्यायचा काढायचा, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एक अर्धा इंच ल अद्रक आहे ती त्याच्यामध्ये टाकायची, ती पिसायची आणि त्याच्यामध्ये अर्धा निंबू पिळायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन ते तीन लवंग टाका किंवा दोन ते तीन काळी मिरी टाका आणि काही त्याच्यामध्ये पुदिन्याचे काही पत्ते आणि काही तुळशीचे पत्ते, हे सगळे जर याच्यामध्ये मिक्स करून आपण रोज एक ग्लास जर ज्यूस आपण टोमॅटो विथ ऑल this मी जे तुम्हाला पदार्थ सांगितले ते जर घेतले तर तुम्हाला जे काही सेक्च्युअल लाईफमध्ये चांगले चांगले न्यूट्रियंट्स, विटॅमिन्स, प्रोटीन्स, पोटॅशियम जे काही पाहिजे, व्हिटॅमिन सी सगळे तुम्हाला याच्यातून मिळेल आणि त्याचे बेनिफिट तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये तुमच्या आयुर्वेदिक औषधीपेक्षा, काय बोललो मी तुम्हाला, तुमच्या आयुर्वेदिक औषधीपेक्षा जास्त बेनिफिट कमी खर्चामध्ये हे तुम्ही घरच्या घरी मिळू शकता, इतकं लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो, माझा एकच उद्देश असतो की घरच्या घरी तुम्ही लैंगिक समस्याला न घाबरता न भीता न संकोच करता जर तुम्ही घरच्या घरी उपचार करण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या किचनमध्ये चांगलं सेक्च्युअल पॉवर स्टॅमिना वाढवण्यासाठी भरपूर पदार्थ उपलब्ध आहे आणि ते मी या व्हिडिओद्वारा तुम्हाला नेहमी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण तुम्ही याचा एक ते दोन दिवसात सेवन करून तुम्हाला जर सेक्च्युअल पॉवर वाढत असेल किंवा सुपरमॅन बनत असेल असे जर तुम्ही जर विचार करत असाल तर चुकीचं आहे. कमीत कमी एक पाच ते सहा महिने प्रॉपर रेग्युलर एक्सरसाइज करून हे जर मी जे तुम्हाला ज्युसेस सांगतो, हे जर ज्युसेसचं सेवन केलं तर तुम्हाला कुठेही कोणत्याही डॉक्टरांकडं किंवा माझ्याकडं जायची गरजच पडणार नाही, हे तुम्हाला नक्की सांगतो. धन्यवाद मित्रांनो.